धावू लागले. राजे धावतायत, पालखी धावते, पाऊस पडतोय, विजा चमकतात, मावळे ओरडतात, धावा पळा, थांबू नका. राजांना गडावरती सुखरूप पोहोचवायचा. इतक्यात महादेवाचा गजबज झाला. राजाने पालखी थांबवून सांगितले. राजे पालखीतून खाली उतरले. एवढ्यात एक मावळा राजांच्या समोर आला. राजांना वाकून मुजरा केला आणि सांगू लागला,
थांबा राजा, कधी मागावरती ऐकते पाठीवर साहित्य जणू.
काय झालं बाजी? जगदंब जगदंब. मग वाट कशाची पाहायची बाजी? चला चला, आता तर लढाईची वेळ झाली. हर हर जय भवानी,
जय भवानी. नाही राजा, मग आम्ही कशा पायो? तुम्ही थोडे मावळे घेऊन इशारा करा वरचा आणि पोहोचल्यावर इशारा करा तो पची तर हा पाची एका ठिकाणी मला खिंडीच्या पल्यात नाही जाऊ द्यायचा.
नाही बाजी, अहो गेले कित्येक प्रहर तुम्ही आमच्या बरोबर धावत आहात. या पावसात काटे कुठे दगड धोटे तुडवत तुम्ही धावत आहात. तुमचे खांदे आपल्या बरोबरच थकले आहेत आणि मग तुमच्या एकट्याच्या थकल्या खांद्यावरती शत्रूचं ओझं टाकून पळून जाण्यासाठी आम्ही राजे झालो असे वाटते का आपणास? नाही बाजी, अहो मर्दांच्या मर्दानात निधडेपणाचा आऊत चढवणारी आई भवानी. जगदंब जगदंब, कसली विचित्र आण घातलीत बाजी, कसली विचित्र आण घातलीत. अहो तुम्ही आम्हा आबासाहेबांची ठाई, तुमची आण आम्ही कदापि मोडणार नाही हे ठाऊक असताना सुद्धा असा विचित्र अट्टहास केवळ या स्वराज्या खातर, आमच्या जीवा खातर. तिथं आमचा शिवा काशीत आमचं प्रतिरूप बसून पाण्यात बसलाय, त्याच्यावरती कोणता प्रसंग आला असेल हे जगदंबेच जाणे. आणि इथं इथं मात्र तुम्ही आमच्या जीवासाठी आपला जीव खर्ची घालू पाहताय. आई जगदंबे, आई जगदंबे, अगं आणखी किती परीक्षा पाहणार आहेस या स्वराज्यासाठी? हे स्वराज्य निर्माण करताना आणि त्याचे रक्षण करताना असे लाखो जीव वेळोवेळी खर्ची घालावे, पणास लावावे लागतायत. हे राजेपणाचे ओझे आम्ही पेलावे तरी कसे गाई, पेलावे तरी कसे? जगदंब जगदंब. ठीक आहे बाजी, केवळ हा बाका प्रसंग ओळखून आणि तुमची आण मोडू नये यास्तव निघतो आम्ही पुढं. पण लक्षात ठेवणे, लक्षात ठेवणे या स्वराज्यास जेवढा गरजेचा हा शिवाजी तेवढाच गरजेचा बरं का माझा बाजी. शत्रूला आम्ही थोडाच वेळ अडवून धरा आणि तडक गडावरती निघूया बाजी. लक्षात ठेवणे, या उपर आगळीक होणे नाही, आम्हास ते कदापि मंजूर होणार नाही. आई जगदंबा या कार्यामध्ये तुम्हाला उदंड यश देईलच, पण हे सारे करताना स्वतःच्या जीवास सांभाळणे, आमच्या साऱ्या मावळ्या सांभाळणे आणि सुखरूप गडावरती पोहोचणे. लक्षात ठेवणे, अगदी थोडाच वेळ, थोडाच वेळ शत्रूस या खिंडीत होऊ द्या, मोका साधा आणि तडक गडावरती या बाजी. दरवाजापाशी जातीला वाट पाहते तुमची आम्ही. सांभाळा स्वतःला, जपा साऱ्या मावळ्यांना आणि सुखरूप गडावरती पोहोचा, आगळीक करू नका. जगदंब जगदंब.
तुम्ही पण सांभाळा स्वतः राजे, सांभाळा स्वतःला. या राजा, चला ना.
बाजी
राज
बाजी बाजी
राज राज
विसरले राज, आपण राजे होते. हर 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 हर.
ढोलाच्या तालात सनई सुरात छबीन चालतो, ढोलाच्या तालात सनई सुरात छबीन चालतो, छबीन चालतो न राजा ज्योती बडवतो, छबीन चालतो न मधी ज्योती बडवतो. चैत पुनवला झाली दाटी, निघाल देव माई भेटी. अरे चैत पुनवला झाली दाटी दाटी, निघाल देव माई भेटी. देवल पाटी सासन काठी भक्त नाचतो, देवल पाटी सासन काठी भक्त नाचतो. छबीन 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 छबीना चालतो, ज्योती महाडोलतो, ज्योती बडवतो.
कानर सर्जा तुम्हाला जोडी, पुन्हा हाती गोडी राजा रे, पुन्हा रे हाती गोडी माझ्या राजा रे. मोराच्या मानसा देऊळ मानसा, एक एक रामाच्या बाणाचा रे एक बाणाचा, मोराच्या मानसा रे देऊळ मानसा.
कडकड कटाड कडकड कटाड हसूड बडवित आली. कडकड कटाड कडकड कटाड हसूड बडवित आली.
माया जय जय यल्लम्मा, जय जय यल्लम्मा, जय जय यल्लम्मा, जय जय यल्लम्मा.
वाजतो ग वाजतो संबळ आणि वाजतो संबळ, आई तुझा मांडीला गोंधळ, कान मांडीला गोंधळ, आई तुझा घाली तो गोंधळ. एकवीराई माऊली सप्तशृंगेची सावली, एकवीराई माऊली सप्तशृंगेची सावली, माता रेणूचे पावली माया केला धावली, माता रेणूचे पावली माया केला धावली. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. बाय माझे बाय माझे बाय माझे पंखाना दे बळे, बाय माझे बाय माझे पंखाना दे बळे, आई पंखाना दे बळे.
वाजतो ग वाजतो संबळ आणि वाजतो संबळ तुझा मांडीला गोंधळ आणि घमडांग घमडांग वाजतो ग वाजतो संबळ आणि वाजतो संबळ तुझा मांडीला गोंधळ आणि घमडांग घमडांग वाजतो ग वाजतो संबळ.
उजळून आलं आभाळ रामाच्या पहारी, अन्न गाव जागवत आली वासुदेवाची पहारी, गाव जागवत आली वासुदेवाची पहारी. सर्व संग ईर्ष्या धरतो.
Kolhapur च्या गौरी निघाल्या माहेरी, Kolhapur च्या गौरी निघाल्या माहेरी, निघाल्या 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 माहेरी. तिच्या जोडव्या कानात घुमतो, तिच्या जोडव्या कानात घुमतो. आली गवर आली सोळ पावली आली, आली गवर आली सोळ पावली आली.